नवापूर शहरात भक्तिमय वातावरणात कावडयात्रा संपन्न नवापूर शहरातील श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर महिला समिती यांच्या वतीने व नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सौ संगीताताई गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत आज रोजी रंगावली नदीपात्रापासून ते श्री द्वारकेश्वर महादेव मंदिरापर्यंत कावडयात्रा करण्यात आली रंगावली नदीमातेचे शुद्ध पाणी कावडद्वारे आणून त्या पाण्याने श्री द्वारकेश्वर महादेव मंदिरातील शिवलिंगाचे जलाभिषेक करण्यात आले अतिशय भक्तिमय वातावरणात कावड यात्रा संपन्न झाली या कावडयात्रे शहरातील असंख्य माता भगिनींनी आपला सहभाग नोंदवला दरवर्षी श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर महिला समिती श्रावण महिन्यात नियोजन करत असते कावड यात्रेला खूप चांगल्या रीतीने प्रतिसाद माता भगिनींचा असतो एवढी जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सौ संगीताताई भरत गावित भावना पाटील शकुंतला जैस्वाल आदींसह अनेक माता भगिनींनी या कावडयात्रेत आपला सहभाग नोंदविला हर हर महादेवाच्या जयघोषात कावडयात्रा रंगावली नदी पात्रापासून ते श्री द्वारकेश्वर महादेव मंदिरापर्यंत येऊन शिवलिंगाचे जलाभिषेक करून समापन करण्यात आले तसेच सर्व माता भगिनींनी गरबाखेडत आनंदोत्सव साजरा केला सम्राट व्ही सेवन न्यूज साठी सहसंपादक देवराज गावित यांचा स्पेशल रिपोर्ट हर हर महादे। महादे। श्रावणचे पवित्र महिन्यात सर्व भाविक महिलांनी कावड यात्रा काढली आणि भगवामय वातावरण काढली भगवा वस्त्र महादेवला प्रसन्न करण्यासाठी धारण केलं जात आणि मी भोलेबाबाला प्रार्थना करते का सर्व भाविकांच्या वर्षी आशीर्वाद राहू द्या आणि कृपा राहू द्या अशी मी विनंती करते आणि आयोजकांनी ज्यांनी महिला यात्रा काढली त्यांना मी मनापासून धन्यवाद देते आणि दरवर्षी यात्रा काढावी आणि जास्तीत जास्ती, जास्ती महिलांनी अजून भाग घ्यावं अशी मी विनंती करते आणि अपेक्षा करते थँक्यू हर हर महादेव हर हर महादे, आला का बरोबर ओके okay. <laughs>